बघ आर्या, आज आपण नाश्ताची गणिताची मजा घेणार आहोत. आई, नाश्ता आणि गणित? हो. आधी 5 लाल फळं मोज आणि एकत्र ठेव. हो आई. 1, 2, 3, 4, 5. झाली आई. शाबास. आता बघ, मोठी बिस्किट कुठली आहे ती एकीकडे ठेव. ही मोठी आणि ही छोटी आहे. झालं, मस्त. आता सर्व बदाम एका बशीत काढ आणि काजू वेगळे बशीत ठेव. आई, हे तर खूप मजेशीर आहे. असं करताना आपण मोजणी, रंग आणि आकार सुद्धा शिकतो. हो आई, मला खूप मजा आली.